समर्थ जय जय। मोठ्यान म्हणा जरा, मोठ्यान सगळ्यांनी म्हणा। दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा
सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
ओम मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमति देवेभ्यो वाचमद्यासं कृष्णनमस्वादेवान्तो शोभाये पितरो नमदन्तु। ओम शांति शांति शांतिः। ओम नमस्ते रुद्रमन्नभगवते नमः। नमस्ते सुधर्मणे बाहुभ्यां मदते नमः। या ते विश्वतमं शिवं बभूते शिवा सर्वया रुद्रमया या शिवा तनो घोरपापकाशिनी तया नस्तमासं संतापि चागसि यामेषां गिरिशांस्ते विवर्षसवे शिवानिद्रां पुरुषं जगद शिवेन वचसा वदामसि यथा सर्वं जगं
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
बाकीच्यांनी पाद्यं गुणः देवेशं सर्वक्षेम समर्थं भक्तासमर्थं देवं लोकनाथं मसुते। पळीभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक फुलाची पाकळी टाकायची, चौरंगाची ते पाकळ्या ठेवलेल्या आहेत बघा, एक किंवा दोन पाकळी टाकायची, चमचा भरू नका पूर्ण, आणि पादुकांवर अर्पण करा। नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणी धर नमस्ते जगधर अर्घ्यं प्रतिविहतां। चमचा वर धरायचा असं, पादुकांना लागला अजिबात नाही पाहिजे। आपण स्नान करताना डोक्यात तांब्या मारून घेतो का हो? नाही ना? मग
समर्थ
परत तीन पळी शुद्ध पाणी व्हायचं।
मोठ्यान म्हणा जरा, मोठ्यान सगळ्यांनी म्हणा। दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा
ओम
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
ब्रह्म भगवान सद्गुरु श्री स्वामी समर्थ परमेश्वर गणपत्योः पद्यमस्य गंगादिसद्गुरुभ्यं स्नानं समर्पयामि।
स्वामी समर्थ
पंचामृत दिलेलं आहे, एकच पळी पंचामृत व्हायचं फक्त। ओम पयोदधि घृतं चैव मधुशर्करं तं पंचामृतमान्यतां स्नानार्थं प्रतिविधं परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ गुरुचरण पादुका परमेश्वराभ्यो नमः। पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि। फुलांच्या पाकळ्या दोन बनवायच्या, चमचा ठेवून द्या बाजूला।
स्वामी समर्थ
ते पंचपत्रात सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पांतर कुंकुम सर्व सौभाग्यद्रव्याने समर्पयामि। पुष्पं समर्पयामि।
स्वामी समर्थ श्री स्वामी
आता आपल्याला पहिला जो अभिषेक भगवान स्वामींचा करायचा आहे तो आहे गणपती अथर्व शीर्षाचा।
भगवान स्वामींच्या पादुकांवर गणेशांच्या स्वरूपामध्ये आणि माता सरस्वतीच्या स्वरूपात सेवा करत आहोत आपण, जेणेकरून कुटुंबातील विताने त्याच्यासाठी मंत्र म्हणा सर्वांना म्हणतोय, किमान श्री स्वामी समर्थ मंत्र जप तरी करा, ज्यांना बाकीचे मंत्र येत नसतील तर। हरि ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् एका बाजूला घ्या हळूहळू. दुसऱ्या दोन नवीन पराती द्या मोठ्या साईजच्या.
वल्लभ समर्थ जय जय. मोठ्यान म्हणा जरा, मोठ्यान सगळ्यांनी म्हणा. दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 समर्थ जय जय. मोठ्यान म्हणा जरा, मोठ्यान सगळ्यांनी म्हणा. दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.